नागपूर हे देशाच्या हृदयस्थानी असलेलं एक समृद्ध असं औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्र, संत्रा नगरी म्हणून सुप्रसिद्ध असलेलं आणि आपल्या उज्ज्वल भविष्याची महत्त्वाची पायाभरणी करणारं हे शहर आता क्रीडा क्षेत्रात देखील आपला ठसा उमटवण्यास सज्ज आहे. विभागीय क्रीडा संकुल कार्यकारी समिती नागपूरद्वारा विभागीय क्रीडा संकुल मानकापूर इथं नागपूर स्पोर्ट्स हब या अत्याधुनिक क्रीडा प्रकल्पाची उभारणी करण्यात येते आहे. सदर प्रकल्पाच्या उभारणीसाठी समितीचे अध्यक्ष तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या विशेष प्रयत्नानं आणि मार्गदर्शनातून 683.79 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून विभागीय क्रीडा संकुल नागपूरला आता राज्य क्रीडा संकुलाचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामुळे नागपूरसह विदर्भातील खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षण आणि व्यक्तिमत्व विकासाच्या अद्ययावत सुविधा प्राप्त होणार आहेत. विभागीय क्रीडा संकुल मानकापूर नागपूर अंतर्गत नागपूर स्पोर्ट्स हबमध्ये विविध इमारती अंतर्भूत केलेल्या आहेत. या प्रत्येक ब्लॉकमध्ये खास सुविधांचा समावेश आहे, ज्यामुळे खेळाडूंच्या सर्व आवश्यकतांची पूर्तता होणार आहे. या संपूर्ण प्रकल्पाचा प्रेरणास्त्रोत म्हणजे तारे आणि पदकं. या प्रकल्पाच्या डिझाईनमध्ये ताऱ्यांचे आकार आणि विविध जागांमध्ये पदकांचे रंग वापरण्यात आले आहेत. Block A multi sports arena हे एक बहुउद्देशीय क्रीडा प्रशिक्षण केंद्र आहे, ज्याचं क्षेत्रफळ 3,34,759 चौरस फूट आहे, ज्यामध्ये विविध क्रीडा प्रकारांसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. 17,975 चौरस फूट क्षेत्रफळाचा प्लाझा, ऑलिम्पिक आकाराचे स्विमिंग पूल आणि डायव्हिंग पूल, आंतरराष्ट्रीय दर्जाचा boxing area, judo room, fitness centre ज्यामध्ये physio room, massage room, jacuzzi, hydro pool आणि मेडिकल ॲनालिसिस या सुविधा उपलब्ध असतील. या ब्लॉकमध्ये वेट लिफ्टिंग क्षेत्र देखील असणार आहे. 10 टेबल्स असलेले टेबल टेनिस हॉल्स आणि जिम्नॅस्टिक प्रशिक्षण सुविधा. ब्लॉक बी हा 2,04,847 चौरस फूट क्षेत्रफळाचा स्पोर्ट्स क्लब आहे. यामध्ये बहुउद्देशीय क्रीडा क्षेत्र, रूफटॉप रेस्टॉरंट, बोर्ड गेम्स क्षेत्र तसंच योगा रूम देखील या ब्लॉकमध्ये असणार आहे. ब्लॉक सी हे 35,520 चौरस फूट क्षेत्रफळाचं sports कन्व्हेन्शन सेंटर आहे. इथं एक इंडोअर मल्टीपर्पज प्ले एरिया आहे, ज्यामध्ये बास्केटबॉल, हँडबॉल आणि सेपक टकरा, स्पोर्ट्स म्युझियम आणि information centre, audio visual room उपलब्ध आहेत. ब्लॉक डीमध्ये स्पोर्ट्स स्कूल राहणार असून शिक्षण सुविधांसोबतच क्रीडा प्रशिक्षणाला प्राधान्य देणारी व्यवस्था इथे असणार आहे. ब्लॉक ई यामध्ये sports management, psychology, nutrition, coaching, marketing, analytics, sports science इत्यादी कोर्सेसची सुविधा खेळाडूंना उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
ब्लॉक एफमध्ये स्पोर्ट्स हॉस्टेल आहे, ज्यात 470 बेडेड सुविधा उपलब्ध आहेत. राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील क्रीडा स्पर्धा आणि इतर उपक्रमांमध्ये सहभागी खेळाडू आणि प्रशिक्षक यांच्या निवासाची व्यवस्था इथे करण्यात येणार आहे. ब्लॉक जी हा 7468 चौरस फूट क्षेत्रफळाचा स्पोर्ट्स कॅफेटेरिया आहे. इथं खेळाडू आणि क्रीडा संकुलात येणाऱ्या नागरिकांसाठी भोजन आणि अल्पोपहाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. ब्लॉक एचमध्ये जागतिक दर्जाचं जिम क्षेत्र राहणार असून विद्यमान ॲथलेटिक्स ट्रॅकच्या समोर दर्शक गॅलरी सारख्या क्रीडाशास्त्राच्या आवश्यकतांसाठी अत्याधुनिक सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ब्लॉक I हा प्रशासकीय इमारत म्हणून ओळखला जाणार आहे. ब्लॉक जेमध्ये फिफा मानकाचे फुटबॉल पॅव्हेलियन आणि ब्लॉक केमध्ये FIH मानकांचं हॉकी पॅव्हेलियन असणार आहे. या ब्लॉकची आसन क्षमता 3000 असून चेंजिंग रूम्स, ऑफिसेस, टॉयलेट्स इत्यादी सुविधा इथे असणार आहेत. सद्यस्थितीतील इंडोअर हॉल. या हॉलमध्ये 10 बॅडमिंटन स्पोर्ट्स असून त्याचं आतून आणि बाहेरून बळकटीकरण करण्यात येणार आहे. या प्रकल्पात आंतरराष्ट्रीय मानकांनुसार विविध क्रीडा क्षेत्र उपलब्ध आहेत, जसे की 2 बास्केटबॉल कोर्ट, 2 खो खो क्षेत्र, 2 व्हॉलीबॉल कोर्ट्स, 2 कबड्डी कोर्ट्स देखील विशिष्ट क्रीडा सुविधांसह इथं साकारले जाणार आहे. 10 रांगांचं तिरंदाजी क्षेत्र हे देखील आंतरराष्ट्रीय मानकांचं असून प्रेक्षक गॅलरी शेड आणि विविध क्रीडा सुविधांसह ते तयार होणार आहे. उच्च गुणवत्तेचं एक सॉफ्टबॉल कोर्ट देखील इथे साकारण्यात येत आहे. फ्लाईट ऑफ सक्सेस हे एक आदर्श असं शिल्प आहे, जे क्रीडापटूंच्या स्टार होण्याच्या प्रवासाचं प्रतीक आहे. शिल्पांच्या रंग आणि रचनांद्वारे क्रीडापटूंच्या क्रीडा क्षेत्रातील अपूर्व यश आणि सन्मानाचं प्रतिनिधित्व इथे केले जात आहे. या प्रकल्पाद्वारे नागपूर स्पोर्ट्स हबनं क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रात एक नवीन मानक उभारलं आहे. अत्याधुनिक सुविधा, जागतिक दर्जाची प्रशिक्षण केंद्र आणि विविध क्रीडा क्षेत्र यामुळे हा प्रकल्प युवा खेळाडूंना त्यांच्या यशाच्या मार्गावर प्रेरणा देईल, यात शंका नाही.